ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
करायचंय. बघूया, जर दिवा पेटला तुम्ही सगळे नशिबान, सर दिवा जर नाही पेटला तर लय मोठी करणी ह्या पोरांवर झालेली आहे. पण ती करणी काढण्याचं सामर्थ्य पण माझ्याकडे आहे. बघूया काय होतंय. चाल बघूया काय होतंय. या ठिकाणी दिवा पेटवूया. दुनिया झुकती है, झुकाने वाला चाहिए. पाण्याने आग लागते का विझते? हे रॉकेल असं पेटतो लागा. या ठिकाणी दिवा प्रज्वलित झालेला आहे. खऱ्या अर्थाने या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. धन्यवाद. बस झालं. बघा, हा नीट लक्ष द्या. कुठल्याही परिस्थितीत मागे बघायचं नाही, डोळे बंद ठेवायचे. 1 मिनिट आपल्याला करायचं आहे. कुठल्याही परिस्थितीत मागे बघायचं नाही. 1 2 3 सुरू. शाबास, छान, शाबास रे शिवांश, एक नंबर शिवांश, वा रे वा, शाबास. मागे बघायचं नाही, हसले तर लक्ष द्यायचं नाही. शाबास रे पठ्ठ्या. हे बघा शिवांश किती हुशार आहे. हे बघा कसा उड्या मारतोय. हे बघा शाबास, हे बघा शाबास, हे बघा ब्रश फिरला की उड्या मारतोय.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की, माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki, आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
नमस्कार, माझे नाव प्रशांत पोतदार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचा राज्य कार्यकारी समितीचा मी सदस्य आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या संस्थेमध्ये वैज्ञानिक जाणीवा विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी आम्ही शाळा आणि महाविद्यालयांमध्ये कार्यक्रम करत असतो. नरेंद्र दाभोळकर असं म्हणत होते की विज्ञानाची सगळी सृष्टी आपण घेतलेली आहे, पण विज्ञानाची जी दृष्टी घ्यायला पाहिजे ती आपण घेतलेली नाही. म्हणून खऱ्या अर्थाने संस्कारक्षम वयामध्ये मुलांना संस्कार करण्यासाठी पंढरपूरच्या विवेक वर्धिनी हायस्कूलमध्ये आणि संत गाडगेबाबा विद्यालयात आम्ही मुलांसाठी प्रात्यक्षिकांसह वैज्ञानिक दृष्टिकोन देणारा एक आगळावेगळा कार्यक्रम नुकताच सादर केला. या कार्यक्रमामध्ये विद्यार्थ्यांनी प्रचंड असा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. सर्व शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य यांनी देखील या कार्यक्रमाला छान प्रतिसाद दिला आणि खऱ्या अर्थाने आमच्यामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन, चिकित्सा या कार्यक्रमामुळे आलेली आहे अशा मनोगतातून त्यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. मुलांसाठी जो आम्ही विषय घेतला होता तो अंधश्रद्धेची दुनिया चमत्कारांची किमया. म्हणजे आजच्या विज्ञान युगातही लोकांना अंधश्रद्धेच्या नावाखाली याच समाजातील बाबा, बुवा, मांत्रिक, तांत्रिक कशा पद्धतीनं हातचलाकी करून विज्ञानाचाच वापर करून कसे फसवतात. उदाहरणार्थ पाण्याचा दिवा, म्हणजे ज्या दिव्याला वात नाही आहे, रॉकेल नसतं त्याच्यामध्ये, पण पाणी टाकून तो पेटवला जातो. लोखंडी लंगर असतो, तो लोखंडी लंगर मंत्राच्या साहाय्याने कसा सोडवला जातो. 2100 खिळ्यांच्या पाटावर, टोकदार खिळ्यांच्या पाटावर कसं चाललं जातं, कसं झोपलं जातं, नजरेच्या साहाय्याने दोरीवरचा नारळ कसा थांबवला जातो, जिभेतून त्रिशूल कसा आरपार केला जातो, नारळातून करणी कशी काढली जाते, अशा प्रकारे जादूटोण्याचे अनेक विध प्रात्यक्षिकं आम्ही मुलांना करून दाखवली. त्याच्यामागचं विज्ञान त्यांना समजून सांगितलं, त्याच्यामागची हातचलाकी समजून सांगितली आणि कार्यक्रमाच्या शेवटी आम्ही विद्यार्थ्यांकडून काही प्रतिज्ञा म्हणून घेतल्या आणि स्वतः जीवनामध्ये त्या अंमलात आणण्याचा प्रयत्न करा. उदाहरणार्थ, मी कुठल्याही बाबा, बुवा, मांत्रिक, तांत्रिक यांच्या नादी लागणार नाही. माझ्या आयुष्यातील जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी मी वैज्ञानिक दृष्टिकोन आणि माझ्या विवेकबुद्धीचाच वापर करेन, अशा पद्धतीच्या काही संकल्प आम्ही त्यांच्याकडून करून घेतले. मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन देणारे मनोरंजनातून विज्ञानासारखे असे कार्यक्रम आम्ही सातारा जिल्ह्यात वारंवार करत असतो, यापूर्वी ते केलेले आहेत. आणि डॉक्टरांच्या आता 12व्या स्मृतीनिमित्त संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये शाळांमध्ये, महाविद्यालयांमध्ये हे कार्यक्रम आम्ही करणारच आहोत.
Janiv Marathi न्यूजच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी आपल्यापुढे येत राहू आणि या कार्यक्रमामधून जी काही वैज्ञानिक दृष्टिकोन आपल्याला द्यायचा आहे तो देत राहू. आता पुढच्या आठवड्यात खिंडवाडीच्या मराठी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये देखील तो कार्यक्रम होणार आहे. कराडला वेणुताई चव्हाणमध्ये देखील हा कार्यक्रम होणार आहे. कोरेगावच्या सरस्वती महाविद्यालयात पण हा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमाचा आस्वाद आपण सर्वांनी जरूर घ्यावा अशी मी विनंती अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने आपणा सर्वांना करतो.